Sant Balumama मूर्ती स्थापना व कलशारोहण सोहळा जरगवस्ती गोमेवाडी इथं भक्तिमय वातावरणात संपन्न. आटपाडी तालुक्यातील गोमेवाडी येथील जरग वस्तीवर संत बाळूमामा यांची मूर्ती स्थापना व कलशारोहण सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. याप्रसंगी वस्तीवरील सर्व ग्रामस्थ, भाविक भक्त तसेच मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. भक्तिभावानं व श्रद्धेनं सजलेल्या या सोहळ्यात मोठ्या संख्येनं बाळूमामा भक्त सहभागी झाले होते. मूर्ती स्थापनेचा व कलशारोहणाचा पवित्र विधी श्री बाबासो वाघमोडे व आबा पुजारी अष्टा यांच्या हस्ते संपन्न झाला. संत बाळूमामा यांच्या जयघोषानं संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. कार्यक्रमाच्या आयोजनात श्री विकास भीमराव जरग यांचं विशेष योगदान लाभले. या सोहळ्यामुळे ग्रामस्थांमध्ये एकात्मता व धार्मिक जाणीव दृढ झाली असून भाविकांनी बाळूमामांच्या चरणी भक्तिभाव अर्पण करत सदर कार्यक्रम यशस्वी केला. उपस्थित ग्रामस्थांनी या धार्मिक सोहळ्याचं समाधान व्यक्त केले व आयोजकांचे आभार मानले.
दुकानला बंद केल्यानंतर आपल्याला एक असा प्रसंग आला की आपण काय करावं असं कळत नव्हतं. शनिवारचा दिवस होता, त्या दिवशी आपल्या मालकानं आपली चावी घेतली. त्यावेळेस असं होतं की आता काय करायचं. मग त्यावेळेस मी म्हटलं की आपण दोघं मिळून आपण मामावर श्रद्धा ठेवूया, मामाच्या नावानं आपण एक व्यवसाय खोलूया आणि त्यात मामानं आम्हाला साथ बी दिली आणि आम्ही त्यातनंच हे आज इथपर्यंत आलो.
जय बाळूमामाच्या गजरानं गुंजलेल्या या वस्तीवर भक्तिभाव, श्रद्धा व सामूहिक एकतेचं दर्शन घडले.
या जरग वस्तीवर आकाताई जरग आणि विकास जरग या ठिकाणी आज मंदिर आणायचं म्हणजे त्यांची एक मनात इच्छा होती पूर्ण, हे बाबा मी मंदिर बांधीन आणि माझं स्वप्न पूर्ण होईल असं म्हणून सद्गुरू बाळूमामा देवालय आष्ट्याहून आलेले पालखी की आज त्यांच्या हस्ते हे बाळूमामा त्यांचे गुरु असून अख्खं कुठं काही न अडचण येता आनंदात हे बाळूमामा त्यांच्या घरी बसला. तर एक विश्वास श्रद्धा ठेवा, बाळूमामाला कधीही कोणी लुबाडायचं नाही. कोणी बाबा मी तुझं काम करतो पैसे काढायचे नाही, आपला खर्च लागू दे, कोण शेवगा ठेवला त्याचे दान द्यायला लागू दे, पण इतराकडे कोणी बाबा त्यानं पैसे घेतलं तुझं भलं करतो हे खोटं कधी बोलायचं नाही. बाळूमामाच्या नावावर कोणी लुबाडायचं नाही. तुम्हाला बघायचं असलं तर आष्ट्याला बघा जावा. आज जवळ 5,500 मुलाचा रेकॉर्ड आहे, ज्यांना कॅन्सर बरा इथला केलाय, जे हृदयाला होल होतं हे आज तुम्ही इथं मीडियममध्ये आलेलं आहे. म्हणून सद्गुरू बाळूमामाच्या हस्तेनं ते कळस बसवले महाराज होते, ते महाराज तिने कळसावर चढत नाही ते चढले. मी कधी कळसावर अजूनपासून चढलो नाही, तरी पण मी तिथं बसून पोचलो.
आणि का तर आपल्या गुरुचं नाव आहे तिथं, म्हणून यासाठी कुठे या गुरुला पट्टा लावायचा नाही. म्हणून आज या तुमच्या गोमवाडीच्या झरक वस्तीचा महिमा इथं पुढं वाढत जाईल. प्रत्येक वर्षाला मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम होत जाईल. आली पालखी संती बघायची तर आमची येईलच, नाहीतर दुसरी मेंढरं आली तरी पण येईल, बाळूमामा पालखी आशीर्वाद आली तरी येईल. वर्षाचा नाही सिद्धार्थ डोण्यांची भाकणूक हे नेहमी प्रमाण वर्षाला सालाबाद प्रमाण इथं त्याची भाकणूक होणार. जे पुढं काय होणार आहे हे तुम्हाला सगळं सांगत देणार आहे. फक्त मला बाळूमामाचा आशीर्वाद, पांडुरंग बंडगर तात्या 7 नंबर बघायला कारभार आहे. समधी लेकरं ह्या बाळूमामाचे आहेत. ते असला ज्ञानी कारभार आहे की कुणाला न उरपाट बोलणारा, समजून घेणं, उलटं बोलणं बरोबर नसतं. म्हणून असं आम्ही विनंती करतोय, ज्याला 1.25 महिना, 2 महिने, 3 महिने, 5 महिने या बाळूमामाच्या तळावर बकऱ्यावर सेवा करायचा आहे. ही सेवा केली तर त्याला भरती झाला, अधिकारी झाला, मोठा झाला. जयश्री साहेब मॅडम, विजयजी एक मॅडम आहे, PI साहेब आहे, परत सांगली जिल्ह्याचे कापूरकर साहेब तो पण PI साहेब आहे, म्हणून त्यांना संकेत करण्यात आहे. तर आज त्यांनी देवा एवढं लक्ष दिलंय की आपली महाराष्ट्रात गाडी फिरले पण कोणी पण म्हणणे बाबा गाडी साईडला लावा, एवढी या बाळूमामाची ताकद आहे. आज प्रत्येक नाक्यावर गेली गाडी कुणाला देखील बाळूमामाने जास्त भरून दिला नाही. 2 वर्ष झालं आज गाडी आमची कधी पंक्चर नाही साहेब, कधी नाही कधी, 2 वर्ष झालं. तर एवढी या बाळूमामाची ताकद आपल्याला आहे की आज 5,500 मुलाचं 2-3 रविवारचं 105 मुलाचं रेकॉर्ड आहे. 3च रविवारचं, एका रविवारी 40, दुसऱ्या रविवारी 32, तिसऱ्या रविवारी 3 वेळी 105 मुलाचं रेकॉर्ड आहे. तसं बी या आज गोमवाडे तिथं त्या ठिकाणी झरक वस्तीवर आपले येणार आम्ही तसंच साथ देत राहील. आता कशी आपली पाठची भर तिला म्हणून ते बंधू तिचा इथं आलाय, तो बसलाय, तिला कुठं अडचण पडल तिचं नाव बाळू मामाचं घे, बाळू मामा तुला कुठे कुठं अडचण ती गेला नाही सांगायचं. बोला बोला बाळू मामाच्या नावाने, प्रेमाच्या नावाने.